K D Chaudhari Dalimb Yard पुणेमध्ये आज शेतकऱ्यांशी संवाद करताना काही जागेवरच्या हालचाली ह्या माझ्यापर्यंत पोहोचत असताना तुमच्यापर्यंत मी पोहोचवायचा मी थोडासा मनोदय ठेवला. आज कडाष्टीहून बीड जिल्ह्यातनं काही शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. आज खऱ्या अर्थानं जागेवर काय चाललंय आणि मार्केटला काय चाललंय हे खरं तर त्यांच्या माध्यमातून आपण जर समजून घेतलं तर आपली पण अवस्था ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याची असू शकते. कारण आज खऱ्या अर्थानं आपण भयभीत झालेलो आहे की एवढं संकट आले का, एवढा बाजार पडणार आहे का, आणि पुढे जाऊन खूपच बाजार खाली येणार असेल तर आपण काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या भावना ह्या शेतकऱ्यांच्या मनात घर करून पाहिलेल्या आहेत. आणि आज कधी नाही एवढा, म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी पाहिलं किंवा प्रत्येक जण पाहत असेल, मे मध्ये कधीच पाऊस आपण पाहिला नव्हता.
हा,
मे मध्ये धरणं भरतायत आणि तो पाऊस ज्या वेळेस येतोय तो पाऊस मला एका जाणकारांनी सांगितलं होतं की ह्याचा बुरशीत रूपांतर होणार आहे आणि ते जून जुलै पर्यंत ही परिस्थिती चालणार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये शेतकरी भयभीत झालाय, खर्च करतोय, आता पाऊस आला की औषध मारलं की धुवून जाते. आणि अशा परिस्थितीत जेव्हा मार्केटला आल्याच्या नंतर त्यांच्या काय भावना आहेत आणि जागेवरती त्यांच्या काय भावना आहेत, तुमचं नाव सांगा,
शिवाजी भगवान डोके, आढळगाव, श्रीगोंदा तालुका, अहिल्यानगर.
गाव, हा बर. मला हे सांगा की आज तुमची इथं इथं किती म्हणजे कधीपासून इथं आमच्याकडे येत आहे?
मी आज पहिल्यांदाच आलोय.
अच्छा, पहिल्यांदा झालेला आहे. मग पहिल्यांदा आल्याच्या नंतर तुमच्या मनात अशा काही भीती होत्या की आपण मार्केटला गेलो तर असं होईल, जागेवर गेलो तर असं होईल, असं काय वाटत होतं पूर्वी?
नाही नाही, मला भीती कशी काय वाटली नाही, कारण मला ज्यांनी सांगितलं होतं की जायचं त्यांनी मला तुमच्याबद्दल जे सांगितलं आपल्याला पुण्याला न्यायचं आहे, मग मी ठरवलं, म्हणलं न्यायचं आहे, म्हणलं न्यायचं आहे.
हा हा बर.
तर माल तोडल्यानंतर सुद्धा मला एका व्यापाऱ्यांना म्हणला मी नेतो, निमा माल तोडला होता, नाही म्हणलं द्यायचा आहे दिलाय, कारण गाडीवाला आपला सर रिकामा जाऊ शकत नाही, लांबून गाडी यायची ना, आष्टीहून गाडी यायची ती.
बर बर बर
मग म्हणलं नाही की गाडी तशी जाऊ शकत नाही, मी माल त्यांना देणार म्हणलं.
बर. मग त्याच्या अगोदर तोडायच्या अगोदर त्याच व्यापाऱ्याने मागितलं होतं, मग त्यावेळेस काय मागितलं आणि त्यानंतर कालची त्याची भूमिका काय होती?
हो, मागितलं होता काल, म्हणजे त्यांनी बाराशे रुपये कॅरेट वीस किलो म्हणजे सुरुवातीला मागितला, साठ रुपयांनी मागितलं होतं, आणि नंतर पुन्हा शंभर वाढला, ते तेराशे देतो म्हणला, हा पासष्ट रुपयापर्यंत देतो म्हणलं, पण तरी नाही म्हणलं मी.
बर, साठ रुपये किलो सब, हा शंभर वाढले म्हणजे पासष्ट रुपयापर्यंत. बर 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 बर. मग इथं आल्यानंतर तुमचा आज काय अनुभव दाखवतोय?
अनुभव तसा मला इथं आणखीन वाढलं, जवळजवळ तेराशे रुपयाला कॅरेट पडलं म्हणायचं सरासरी.
सरासरी त्यातनं रिजेक्शन झालं असतं जागेवरती,
हा हा, शंभर टक्के बरोबर.
हा फुट पंक्चर बाहेर पडलं असतं,
फूट पंक्चर बाहेर पडलं असतं किंवा आणखीन त्यांनी काही कच्चा वगैरे थोडाफार बारीक माल बाहेर काढला असता.
म्हणजे शंभरच्या आतमधली गोटी,
हा
शंभरची नाही, यांची पन्नासची काय काय.
हा
पन्नासची गोटी.
घातलेला बाजूला.
सत्तावन्न रुपयांचे गेलंय ना, सत्तावन्न रुपयांचे गेलंय ना, ते तुम्ही निलाव केलं तेच ते
हा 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 हा
हा
अलीकडलं स्टार्ट स्टार्ट झालंय
बर, मग सत्तावन्न रुपये तुमची गोटी गेली.
गोटी गेली. हा
सत्तावन्न रुपये.
मग जर सत्तावन्न रुपये गोटी गेली तर याचा अर्थ तुम्हाला बाराशे रुपये कॅरेट त्यांनी पहिल्या टप्प्यात मागितलेलं होतं, ते गोटीतच मागितलं.
हो हो तेच म्हणतो.
जर गोटीत त्यांनी मागितलेलं आहे आणि नंतर तुमची वाढ होऊन वर कितीपर्यंत गेला तो साधारणतः नव्वद पंच्याण्णव नव्वद रुपये, कारण माझ्या डोक्यात नव्वद एकशे पंचवीस.
हा नव्वदचा झाला, एकशे पंचवीस.
मग ऍव्हरेजली आपण जर विचार केला तर तुम्ही त्यात बदला पण दिलेला आहे, तुम्ही त्यात खरडा पण दिलेला आहे आणि तुम्ही गोटी पन्नास ग्रॅम पण दिलेली आहे.
हो सगळं. हो हो दिली ना.
म्हणजे जर आज तुम्हाला तेराशे जरी पडलं तर त्यांनी जर नेलं असतं तर साधारणतः ते साडेआठशे नऊशे रुपये कॅरेट पडलं असतं, कारण त्यांनी तेवढा रिजेक्शन माल मारला असता.
हम्म. हा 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 ते पण साईज घेऊन गेला असता फक्त.
करणारच होता तो.
म्हणजे साधारणतः माझा एक अंदाज आहे की पंचवीस रुपये किलोला किंवा तीस रुपये किलोला वाढ ही मार्केटमध्ये आज तागायत मी म्हणजे मंदी असेल किंवा तेजीमध्ये अनुभवलेली, ती तुम्हाला अनुभव मिळाली.
हम्म.
पण इथं आल्यानंतर मला असं वाटलं की बाबा पावसाचं वातावरण आहे, माल पण मार्केट आपल्या डाळिंब यार्डमध्ये जास्त आहे, सकाळ काय होतंय आणि काय नाही,
नाही आहे ना, बरोबर.
ते मनात असते राहते.
नाही पण तसं मला काहीच नाही वाटलं, मी बिनधास्त होतो, मला काही वाटलं नाही तसं.
म्हणजे तुम्हाला <laughs>
माझा विश्वास होता माल चांगला जातोय, कारण माझा मेहुणा आहे.
हा हा बर, हे कडाश ठेवून आता माझ्याकडे गाडी घेऊन येत आहेत, त्यांनी नाशिकचं पण मार्केट पाहिलेलं आहे आणि पुण्याचं मार्केट पाहिलेलं.
त्यांनी हा हा काही माहित नाही सांगितलं ना मला त्यांनी, त्यांनी मला ते सांगितलं, मला भीती तशी काहीच वाटली नाही मला. आणि एक असं असतं, आलंय म्हणलं आपला माल दिलाय दिलाय कसा का जाईना,
एखाद्या डॉक्टरकडे पूर्वी ऑपरेशन झालेलं असेल
तर आपण त्याच्याकडेच जातो थोडक्यात.
त्याच्याकडे जातो, कारण ते कोणतरी आपण नातेवाईकाकडे अनुभव घेतो की बाबा हे ऑपरेशन सक्सेस करणारा हाच माणूस आहे, म्हणून घाबरत नाही, नाही तर नौख्याच्या हातात दिलं काय होतंय काय नाही, म्हणजे ते बीपीनी नेहमीच जायचा असं काय झालेलं नाही.
कारण हा हम्म नाही तसं नाही आपलं करायचं, नाही अजिबात नाही.
तर हे असे वेगवेगळे अनुभव हे टिपण्यासाठी मी नेहमी शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही मोकळं मार्केटला या, माल आणू नका. माझ्या तोंडात पस्तीस वर्षामध्ये मी आज ज्याचा सन्मान केला की ज्यांनी मला, ज्या शेतकऱ्यांनी माल विकायला बोरं दिली आणि ते बोरं देत असताना सांगितलं हा तुमचा घरचा माल आहे म्हणून विका, आणि घरचा असल्यानंतर आपण किती काळजी करतो हे अनुभवा, कारण शेतकऱ्याचं कष्ट आहे ना.
हा हा
तुम्ही बी शेतकऱ्याचा मुलगा आहे, हे मला सांगितलं हा मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मग तुम्ही काबड कष्ट करता, हो करतो, मग मी तेच काबड कष्ट केलेले आहे की जे तुम्ही करता, आणि त्यातनं मला त्यांनी एक शाबासकी दिली आणि त्यावेळेस मी बॅलन्स धरला की आपण व्यापारी पण नाही मेला पाहिजे आणि व्यापारी पण शेतकरी पण नाही मेला पाहिजे.
हो
तर दोन्हींना जीवन ठेवायचं असेल तर मधला केंद्रबिंदू म्हणून आमच्याकडे जर तुम्ही दोन्ही घटक पाहत असाल तर आज एवढी गर्दी तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये व्यापाऱ्याची दिसणार नाही,
नाही ना, गेलो ना दुसऱ्या मार्केटला पण गेलो पण नाही ना सर.
आणि हीच ताकद आहे आमची. आज करोडो रुपयांची रिक्स आम्ही जरी खेळत असेल तरी ते रेट देणारे तेच लोक आहेत. मग आज तुमचा अनुभव एकंदरीत
एकंदरीत नाही सर, मला तुमचा अनुभव म्हणजे तुम्ही मला ज्यावेळी थोडा वाद झालता ना त्यावेळेस तुम्ही ते जे बोलला का दोघं बाहेर जा, म्हणजे तुमचा तो निर्णय तर मला आवडलाच. म्हणजे तुमची एंट्री सुरुवातीला मी तुम्हाला पाहिला, तुमचे चॅनल पाहिले, तुमचा फोटो मध्ये पाहिलं, पण तुमचं जे एक जी एंट्री होती तिथंच मी सर मग तुम्हाला आवडलं खरं म्हणजे. <laughs> आणि तुमचा जो निर्णय होता कोणता, बाहेर जा, आणि तुमचा जो काय ते बाहेर मिटवा, दोघं एक या आणि पुन्हा आत या, तेच आवडलं.
हा हा
आणि दुसरं म्हणजे तुम्ही आणखी सर्व शेतकऱ्यांना जो काही मान आणि सन्मान दिला, इज्जत दिली, त्यातच सर्व शेतकरी आणि मी तर झालोच, पण सर्व शेतकरी सुद्धा खुश आहेत सर.
हा हा हा
हे खूप महत्वाचं आहे.
हे खरं, कारण सहा महिने आम्ही काबड कष्ट करायचं, इथं मला नाही आणि त्यांनी हेळसांड करायची, त्यांनी वादविवाद करायची, मंडई खराब करायची, हे मी पस्तीस वर्षात होऊन दिलेलं नाहीये.
हम्म हम्म
कारण ज्या ताकदीनं तुम्ही माल उत्पादित केला तेवढ्या ताकदीनं रेट पण मिळवून देणं आमचं कर्तव्य आहे. आणि शिस्त लावणं सुद्धा.
बरोबर आहे.
आज तुम्ही पाहिले की सकाळी सायरन वाजला, त्यानंतर काय झालं, झोपेतून उठला
हा, मी उठलो झोपेतून
ते झोपेतून उठले त्यावेळेस.
आणि खाली आले, राष्ट्रगीत आवाज
आणि डायरेक्ट खाली आलो. हा झालं ना, राष्ट्रगीतला राष्ट्रगीतला मध्येच थांबलो होतो मी. बरोबर.
म्हणजे झोपेतून उठले उठले उभा राहिला,
नाही नाही, उठलो जिन्यामध्ये राष्ट्रगीत ऐकू झालं, म्हणजे सुरू झालं, मी तिथंच थांबलो.
जिन्यातच उभा राहिला.
म्हणजे ना उभा राहून.
शिक्षक आहेत ते.
ही राष्ट्राची भक्ती आहे आणि ही शाळेतच नसायला नाही पाहिजे. आता तुम्ही शिक्षक आहे म्हणजे शाळेत तुम्ही वळण लावताय, पण आम्ही आता इथलं हेडमास्टर आहे आम्ही या मंडईचा
हा बरोबर आहे ना, तुम्ही ऍडव्हान्स, बरोबर आहे.
मंडईचा हेडमास्टर आहे.
राष्ट्रगीत शिकणे फार गरजेचं आहे.
हा
तरुण पिढीला राष्ट्रगीत शिकणे,
हा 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 हा
तरुण पिढीला राष्ट्रगीत शिकणं हे अत्यंत महत्वाचं आहे, अत्यंत अत्यंत महत्वाचं.
हा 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 म्हणजे तरुण पिढीला राष्ट्राबद्दलची भक्ती काय हे दाखवणं गरजेचं आहे.
आणि वास्तविक आता तुमच्या व्यापाऱ्याकडून याची गरज नव्हती, खरं तर हे राजकीय लोकांचं काम होतं, खरं हे काम राजकीय लोकांचं आहे.
आवाज आवाज हा हा
आपलं राष्ट्रगीत होऊनच कुठल्याही कामाला बाहेर पडलं पाहिजे. उदाहरणार्थ वारकरी जसं पोथी वाचल्याशिवाय बाहेर पडत नाही तसं असं.
हा
ते पण खूप आवडलं, म्हणजे राष्ट्रगीत तुम्ही लावलं ना सुरुवातीला, सर्व शेतकऱ्यांना सन्मान दिला, ते खूप छान आहे, ते पण सुद्धा म्हणजे आवडलं.
हा हा अच्छा अच्छा. खऱ्या अर्थानं तुम्ही शिक्षक मंडळी आहात, तुम्ही खरं तर गुरुजन आहात तुम्ही, आणि तुम्ही जे ज्ञान देता ती ज्ञानाची शिदोरी घेऊन आजपर्यंत आम्ही इथपर्यंत आलोय. आम्हाला सुद्धा काहीतरी शिकायला मिळलं. आम्ही सुद्धा शाळेमध्ये लेट होताना छड्या खाल्लेल्या आहेत आणि म्हणून इथं आम्ही टायमिंगला महत्व देतो आणि ते टायमिंग शाळेच्या पेक्षाही जास्त इथं व्यापारी पाळतात आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं तुमच्यासारख्यांना मला न्याय देता येतो. धन्यवाद.